श्री स्वामी समर्थ सर्वांना. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. मी तुमच्यापुढे आज एक अनुभव घेऊन आली आहे. अनुभव माझ्यासोबतच घडलेला आहे. एक छोटासा अनुभव, पण मला तो एवढा आनंद देऊन गेला की सांगू शकत नाही मी. लहान मुलंही देवाघरची फुलं असतात, आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. पण ते कशी एखादी म्हणजे लहान लेकरांचं मन किती निस्वार्थी असते आणि ते अचानक एखादी जेव्हा गोष्ट करतात तर ते परमेश्वराचीच इच्छा असते. असं झालं की मी दररोज जेव्हा जप करते तेव्हा मी असं जप करू लागले. तर कालचीच गोष्ट, जप करत होते तर मी डोळे बंद करून आपला आपला जप सुरू होता. तर अचानक माझी छोटी मुलगी, 9 वर्षाची मुलगी आहे माझी, ती आली आणि तिनं मला जवळ आली. माझे डोळे बंदच होते, जवळ आली, माझ्या डोक्यावर हात ठेवला, मला जवळ घेतलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला तिनं असा. आणि ती गेल्याची मला लक्षात आलं की माझी छोटी मुलगी आहे. मग ती गेल्याचा मला हे आला, चाहूल लागते ना थोडीशी, की ती इथून गेली आता. परत 1-2 सेकंदानं ती परत आली, पण मग तेव्हा मला तिच्या पायाचा वगैरे काही आवाज आला नाही. आणि तिनं अलगद माझ्या डोक्यावरून परत असा हळूच हात फिरवला. त्या क्षणी माझ्या शरीरातून इतके शहारे आले. आता आपल्याला एखादी गोष्ट इतकं आवडली किंवा स्वामीच्या चरणावर मस्तक ठेवल्यावर जसं असं रोमांच खडे होतात असे जे म्हणतात, ते असं एकदम हे झालं. मी इतके गहिवरले की माझ्या डोळे बंद असतानाच माझ्या लक्षात आले की माझ्या डोळ्यात थोडंसं पाणी आले. तर हा माझा अनुभव होता. मी एवढे आनंद झाला मला. जप वगैरे झाल्यावर मग मी माळ ठेवली आणि माझ्या मुलीला बोलावून घेतलं आणि तिला विचारलं, तूच आली होती ना की मला माझ्याजवळ आली, मला डोक्यावर हात ठेवला? हो म्हणे मम्मी, मीच आले होते. मी तिला विचारलं, तू का कसं काय असं केलं, तू अचानक आली आणि का असं केलं? तर ती म्हणली की तुला वाटावं, तू जप करायली ना, तू नाव घ्यायली ना बाप्पाचं, मग तुला असं वाटावं की बाप्पानंच तुझ्या डोक्यावर हात ठेवला. तेव्हा मला वाटलं की बापरे, म्हणजे लेकरू एखादं किती छोट्या गोष्टीतून आपल्याला किती मोठं हे करून देते की देवाची आठवण करून देते की बघ तुझ्यासोबत देव आहे, स्वामी आहेत. मी स्वामी भक्ती करते, मी विठ्ठल भक्ती करते. पण मला तिच्यासाठी ती छोटीच गोष्ट होती, पण ती मला किती हे करून गेली, ते खरंच मला खूप आनंद झाला होता त्या दिवशी की साक्षात स्वामी येऊन माझ्या जपाला हां तू अशीच करत राहा प्रोत्साहन देत मला ते माझा लाड करण्यासाठी, मला आशीर्वाद देण्यासाठी स्वामी साक्षात आले होते, हे मला जाणीव झाली. हा छोटासा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता म्हणून हा व्हिडिओ केला. धन्यवाद.